नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे माहूरगड येथील प्रतिनिधी सदानंदपुरी यांनी अधिकची माहिती दिलेली अशी की युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री गणेश कचकलवार साहेब यांचा वाढदिवस माहूरगड या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी सर्व संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, तालुकाध्यक्ष अनिल माड पेल्लीवार, उपाध्यक्ष समाधान कांबळे, शहराध्यक्ष शंकर भालेराव, मराठी पत्रकार संघटनेचे गणेश खडसे, तसेच पत्रकार राजू ठाकूर, आदेश बेहरे, सदानंद पुरी, राहुल कांबळे, गोपाल चव्हाण, अंबादास मुक्ते, सामाजिक कार्यकर्ते कैलास राऊत, परमेश्वर पतंगे, आदेश शिंदे, अविनाश इंगोले यांच्या प्रमुख उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे.